नमस्कार सर्वांना, भोगीच्या आज हार्दिक शुभेच्छा. चला तर आता मी खेंगटाच्या भाजीला काय काय घेतले बघू शकताय. गाजर, वाला शेंगा, शेंगदाणे, तीळ आणि चणे, बोरं आणि पेरू एक घेतलेला आहे बघा. पेरू पण घेतलेला आहे. आता ते पेरू पण बघू शकताय तुम्ही, पेरू हिरवाच आहे, बोरं पण हिरवेच आहे. तर चला तर आता इथं मी हक इथं तेलात हळद मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे धुवून घेतलेलं आपल्याला फ्राय करायचे. बघू शकताय आता मी हे फ्राय करून घेणार आहे. चला तर आता बघून घेतले, म्हणजे बघताय तुम्ही मी फ्राय करून घेतले. आता एक वाटी शेंगकूट घातलेला आहे त्याच्यात. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक तांब्या पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे भाजी शिजली गेली पाहिजे म्हणून. तर आता ह्याच्या ह्याच्यावर झाकण ठेवायचं. बघू शकता ह्याच्यावर झाकण ठेवलं आणि इथं मी भाकरीला तयारी करत आहे तिळाच्या. तर इथं मी तवा गरम करायला ठेवला होता, तवा गरम झालेला आहे आता बघू शकताय. हे का. चला तर आता भाकरीला सुरुवात करत आहे. तर मला गव्हात ज्वारीचं कणीस भेटलं नाही, तर गव्हाचे आंबे आता ते पण ह्याच्यात टाकून घेतले दोन. आता घेऊन आले बारका. चला तर आता झाकण ठेवून याला शिजवून देते. चला तर इथं मी बाजरीच्या भाकरीला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला ही बाजरीची भाकरी थापून घेऊन त्याला तीळ कसे लावायचे ते दाखवते तुम्हाला. तर कशी तीळ लावायचे आधी बाजरीच्या भाकरीला बघू शकताय. असे तीळ लावून घेतले का तर असं करून घ्यायचे. चला तव्यावरती टाकून घेते मी. चला तर आता तव्यावर टाकलेली, आता त्याला पाणी फिरवून घ्यायचंय. थोडंसं त्याला ओलसरपणा राहून द्यायचं आहे भाकरीला आपल्याला. चला आता पाणी फिरवून घेतलेलं आहे मी. आता इथं तीळ घेतलेले आहेत बघू शकताय. आता हे तीळ हे तर असे टाकून घ्यायचे. तर याला काय वरनं हातभेत काय लावायचा नाही, बघू शकताय. चला आता याला पलटी करून घ्यायची. तर पूर्णपणे भाकरी सुकलेली बघू शकताय. तर भाकरी सुकल्याच्या नंतरच आपल्याला पलटी मारून घ्यायची. तर वाव बघा किती मस्त तीळ चिपकले गेले. तर तर ह्या पद्धतीने भाकरी केली का कधीच तीळ तुमचे असे करपणार पण नाही तर आणि तीळ सगळे चिपकले जाणार आहेत. तर मी अशा पद्धतीने भाकरी केलेली, तर तुम्ही पण करू शकता. आधी तवा एकदम गरम करून घ्यायचा फुल शेगडीवरती. तर इकडं भाजीची पण तयारी झालेली बघू शकताय.
तर आता हे अजून एक भाकरी करायची आपल्याला तिळाची, म्हणजे आजच्या न आजच्या दिवस तिळाचीच भाकरीचा मान आहे. उद्याच्याला आपल्याला उपवास सोडायला पण चतकुर भाकरी लागतेच ही शास्त्रज्ञानातोय. तर आम्ही उद्याच्याला पण एक भाकरी स्टार करून ठेवणार आहे मी. जे आपल्याला उद्या उपवास सोडावा लागतो पोळीवर, त्याच्या आधी चतकुर किंवा दोन घास का होईना ह्या भाकरीचे खावा लागते, ते मान आहे. तर ही भाकर कधी पण तुम्ही उपवास सोडताना आधी भाकर खाऊ शकताय. चला तर आता ही भाजी केलेली भाजी आम्हाला तेलकट लागत नाही, तुम्हाला जशी तेलकट पाहिजे तरी वास तशी तुम्ही बनवू शकताय. तर इथं मी कोथिंबीर घालून घेत आहे, धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. तर इथं भाजी टाकून घेत आहे आता. तर तुम्ही जास्त पण तेल वापरू शकताय, का तर डब्याला ते भाजी द्यायची म्हणल्यावर तेलाची भाजी जमत नाही. चला परत एकदा मी झाकून ठेवत आहे. तोपर्यंत इकडं भाकरी भाजली बघा. ह्या साईडने पण तेल कर आपले जात नाही तर. तर आता तुम्हाला पलटी करून पण दाखवत आहे, बघू शकताय तुम्ही किती भारी भाकर भाजलेली आणि तीळ पण एकदम मस्त लागले गेले. तर आता ही भाकर फुगत चाललेली आहे बघा. ही पण भाकरी त्याच पद्धतीने केलेली आहे मी. चला तर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे चौकून, भाकर एकदम सरळ करून घ्यायची. तर इकडे बघू शकता ही भाकरी कशी फुगली बघा, टम फुगली गेली भाकर. तर एकदम मस्त पण भाजली. मी तव्यावरतीच गरम केली भाकरी. तर कडक मस्त भाकरी झाली का छान लागते खायला. चला तर इथं ब्लॉग खतम करत आहे. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला येतील. चला धन्यवाद.